सिंधुदुर्गातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पितळ्याच्या दुर्घटना विषयावर होती आणि त्यामध्ये अतिशय झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि मनाला अतिशय दुःख देणारी आहे कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्यदैवत आहे आणि नेवीने जो कार्यक्रम सहा महिन्यापूर्वी तिथे घेतला होता तो पण एक चांगल्या भावनेने त्यांनी कार्यक्रम घेतला त्याचं उद्घाटन झालं लोकार्पण परंतु दुर्दैवाने तो शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो दुर्घटनाग्रस्त झाला आणि त्यासाठी काल एक महत्त्वाची बैठक आम्ही बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्याचबरोबर नेवीचे अधिकारी वरिष्ठ अधिकारी होते आणि आपले सर्व अधिकारी होते त्या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दोन जॉईंट कमिटी आपण केल्या एक जॉईंट कमिटीमध्ये कुठला दुर्घटनाग्रस्त झाला त्याची चौकशी आणि कार्यवाही जी काय आहे आणि दुसरी जी समिती आहे ती त्यामध्ये देखील आपले तज्ज्ञ असतील ज्यांना शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचा अनुभव असेल शिल्पकार असतील आय आय टी असेल इंजिनियर आहेत आर्किटेक्ट आहे आणि नेवीचे अधिकारी असे मिळून दुसरी एक जॉईंट कमिटी केली आहे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून दोन्ही कामं ही जी काई हो लोकर, आ, जी आ, जे काय पॅरल होती कारण शेवटी शिवभक्तांच्या भावना तीव्र आहेत लवकरात लवकर शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा राहिला पाहिजे ही भावना जनसामान्यांची आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची आहे त्यामुळे जा त्याच्यावर जास्त आम्ही फोकस करतो आहे आणि म्हणून त्यावर अनेक जे शिल्पकार आहेत तेही तज्ज्ञ शिल्पकार एक्सपर्ट जे आहेत त्यामध्ये त्यांनाही बोलवलं होतं आजही मी काही लोकांच्याबरोबर बैठक घेतो आहे आणि तिथला जो क्षतिग्रस्त झालेला पुतळा जो आहे तो लवकरात लवकर उभा राहावा मजबूत मजबूतीने आणि लोकांच्या मनातल्या भावना ज्या आहेत या भावना तीव्र असल्यामुळे त्याच्यावर जास्त आम्ही फोकस दिले केलेला या घटनेबाबत आपण दिलगिरी व्यक्त करणार या घटनेबाबत आपण दिलगिरी व्यक्त मगाशी केली तर मात्र दुसरीकडे पुतळ्याच्या उंचीबाबत प्रश्न आहे की उंची आता या पुढे आणखी दिव्य करणार का द्विपक्ष सरकारने देखील तसं काही मागणी केली आहे नाही यामध्ये जी आता तज्ज्ञ समिती आहे तिथलं वातावरण तिथलं हवामान तिथला वाऱ्याचा वेग या सगळ्या गोष्टींचा विचार करून आता जो शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य कुठं उभा राहील तो म्हणजे कायमस्वरूपी त्याला एकदम मजबूत आणि भक्कम अशा प्रकारचा पुतळा उभा राहील कारण मी त्यांच्या समिती यामध्ये निर्णय घेईल यांचा पण प्रश्न असा आहे की विरोधी पक्ष आहेत म्हणजे ते खूप आक्रमक झाले आहेत ठिकठिकाणी आंदोलन करता आहेत मोर्चे काढताहेत मोमवट ठेवत आहेत आणि तुम्ही माफ माफी मागावी अशी देखील ती मागणी वारंवार करतात नाही बघा याच्यामध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे नेवीने तो पुतळा उभारला चांगल्या भावनेने परंतु दुःख देणारी घटना तर झाली आहे परंतु मला एवढंच सांगायचं आहे राजकारण खरं म्हणजे झालेली घटना दुर्दैवी आहे पण त्याचं राजकारण करणं हेही त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून विरोधकांना तर अनेक विषय आहेत राजकारण करायला छत्रपती शिवाजी महाराज ही आपली श्रद्धा आहे अस्मिता आहे आपलं दैवत आहे यावर राजकारण करू नये आणि जर म्हणाल आपण की अशी मागणी ते करतायत माफीची तर छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे आपल्या सगळ्यांचं त्यांच्या चरणांवर त्यांच्या पायावर एकदा नाही शंभर वेळा डोकं ठेवायला मी तयार आहे शंभर वेळा त्यांची माफी मागायला मला कुठल्याही कमीपणाचं नाही वाटणार नाही कमीपणा नाही कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा आदर्श घेऊनच त्यांचा आदर्श ठेवूनच आम्ही राज्याचा कारभार करतो आहे त्यामुळे मी त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि विरोधकांना देखील सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधकांना देखील खूपुद्धी द्यावी आणि हाच छत्रपती शिवाजी महाराजांचा जबाबदार असा पुतळा लवकरात लवकर उभा कसा राहील यासाठी विधायक काय ते तुम्ही या ठिकाणी विरोधकांनी सांगितलं पाहिजे सहकार्य केलं पाहिजे आता प्रत्येक पक्षाचे नेते जाण्याचा एक नवीन ट्रेंड सुरू झालाय की आता प्रत्येक पक्षाचे नेते जे आहे ते घटनास्थळी जात आहेत आणि सांगतात की याच्यावरती जे आहे दोषी सरकार असं म्हणतात कालच्या बैठकीमध्ये कालच्या बैठकीमध्ये नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी विनंती आणि मागणी केली आहे की तो संपूर्ण एरिया संरक्षित करावा अप करावा कारण त्यांना तिथलं जे काही सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा त्यांना तिथे पाहणी करणं आणि हा पुतळा पुन्हा लवकर उभं करणं यासाठी त्यांनी तशा प्रकारची अजित पवार यांच्या पक्षाकडून आता ही भूमिका खरं म्हणजे खरं म्हणजे अजितदानी देखील जाहीर माफी मागितली लोकांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन पण याच्यामध्ये मी एवढंच सांगतो की शिवसेना आमची असेल भाजपा आहे अजितदादा आहेत आम्ही सगळे माहितीमध्ये काम करतो आणि शिवाजी महाराज हे आमच्यासाठी राजकारण राजकीय हा विषय होऊ शकत नाही हा विषय आमच्यासाठी श्रद्धा आणि अस्मितेचा आहे त्यामुळे कुणीही याच्यामध्ये राजकारण करण्यापेक्षा शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा

आणि या शिवाजी महाराजांच्या घटनेमध्ये कोणी राजकारण करू नये सगळ्यांनी

छत्रपति शिवाजी महाराज जी का जो स्टैचू प्रतिमा क्षतिग्रस्त हुई है ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है ये बहुत ही दुखद घटना है ये तमाम महाराष्ट्र के शिव भक्तों को एक बहुत ही दुख दुख और दर्द देने वाली घटना है और इसलिए जो कल बैठक ली हुई उसमें दो कमेटियाँ की गई है एक में जो दुर्घटनाग्रस्त स्टैचू प्रतिमा उसके बारे में जांच होगी कार्रवाई होगी दूसरी तरफ पैरल एक जो कमेटी है उसमें तज्ञ लोग होंगे वहाँ आर्टिस्ट होंगे इंजीनियर आईआईटी के लोग होंगे नेवी के अधिकारी होंगे और उसी जगह पर शिवाजी महाराज जी का भव्य दिव्य प्रतिमा फिर से लगे इसलिए जो करना चाहिए उसो उसे वार पर करना इसलिए ये कमेटी स्थापित हुई है और ये कमेटी जल्द से जल्द काम शुरू करेगी और लोगों की जो भावना है छत्रपति शिवाजी महाराज जी की प्रतिमा जल्द से जल्द लगनी चाहिए ये भावना को पूरी करेंगे नहीं देखिए छत्रपति विपक्ष को तो मैं ये कहूँगा कि राजनीति करने के लिए तो कई इश्यूज हैं ये छत्रपति शिवाजी महाराज जी इशू ये जो इशू राजनीति करने वाला नहीं है और छत्रपति शिवाजी महाराज हमारे लिए राजनीतिक मुद्दा नहीं हो सकता है वो हमारे लिए अस्मिता का प्रतीक है श्रद्धा का प्रतीक है और वो कहते हैं कि ये ऐसा करो वैसा करो तो मैं यही कहूँगा कि छत्रपति शिवाजी महाराज तो हमारे लिए भगवान है ईश्वर है देवता है उनके सामने उनके चरणों पर एक बार नहीं सौ बार माता टेकने के लिए हम तैयार हैं उसमें हमें कोई कमी नहीं महसूस होगी क्योंकि उनके ही आदर्श पर इस राज्य का कारोबार शुरू है और इसलिए विपक्ष का मेरा इतना ही कहना है विपक्ष को इसमें राजनीति ना करें ये शिवाजी महाराज जी का प्रतिमा जो है वो जल्द से जल्द वहाँ लोगों की भावना जो है जल्द से खड़ा हो जाए इसलिए आप सहयोग करो इसमें सिर्फ राजनीति ना करें जाए। जाए। जाए।